स्वामी ज्योतिबांच्या लागे मी चरणी, त्यांची गोडवाणी मनी घुमे. महार मांगांची करते मी सेवा, आवडीच्या देवा स्मरुनिया. सेवा सत्य धर्म देई समाधान, सेवा सत्य धर्म देई समाधान. ठेवी शांत मन आपले रे. ज्योतिबांचे बोल मनात परसा, ज्योतिबांचे बोल मनात परसा, जीवाचा आरसा पाहते मी.
वा
सेवेच्या भावाने सेवा जे करीती, धन्यता पावती मानवात. ऐसा बोध देती अनुभवे ज्योती, मनात ठेविती सावित्री मी.
वा वा
मनात ठेविती सावित्री मी.
वा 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 वा.
Thank you.
आज सावित्रीबाईंचं वाङ्मय सुद्धा या निमित्ताने आपल्या समोर आलं, हाही एक महत्वाचा मुद्दा.
थोडं एक मिनिट मी बोलतो.
हो,
आणि त्या समजीसोबत रसिक प्रेक्षकांनी त्या त्या भूमिकेमध्ये त्या त्या कलाकारांना पहिल्या दिवसापासनं, ज्या दिवसापासनं आपला प्रोमो हिट होतो, ते मान्य करणं आणि एक्सेप्ट करणं फार गरजेचं असतं. मी थोड्या प्रमाणात लेखक आहे, थोड्या प्रमाणात दिग्दर्शक आहे, थोड्या प्रमाणात एक अभिनेता आहे. त्यामुळे मला ह्या गोष्टी माहिती आहेत की स्क्रिप्ट तुम्हाला सांगते की तुम्हाला कोण कलाकार हवे.
कोण हवंय? अगदी
स्क्रिप्ट ऐकल्यानंतर ह्या मालिकेच्या बाबतीत असं झालं की जेव्हा तुम्हाला माहिती होतं की तुम्हाला ह्या विषयावर, ह्या पार्श्वभूमीवर एखादी मालिका करायची आहे, तेव्हा रोज रसिक प्रेक्षकांसमोर ही भूमिका, ही पात्र मांडणारी मंडळीसुद्धा तितकीच जबाबदार लागते.
खरं.
आज अमोल सरांबद्दल मला काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. आज मधुराणीबद्दल मला काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. त्यांचं कर्तृत्व त्यांच्या पुढे बोलतं. मी दिग्दर्शक म्हणून माझं काम नेहमी सोपं करून घेतो. मी कास्टिंगवर खूप मेहनत करतो.
<laughs> म्हणूनच हा प्रश्न होता.
त्यामुळे.